निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हो, नाही, आताच मी निघालीच होती जॉबवरून, घरी जाते तर म्हटलं करूया. ते छोटासाच अनुभव आहे.
अरे वाह! एवढ्या उशिरा निघाला जॉबवरून?
नाही, मी ऑप्टोमेट्रिस्ट आहे ना, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये कामाला आहे मी ऑप्टोमेट्रिस्ट म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यामुळे कसं माझी शिफ्ट अशी 12 ते 9 किंवा 9 ते 6 अशी असते.
हां, हां. शिफ्ट ड्युटी आहे.
मग आज माझी 12 ते 9 होती.
हं.
आता निघाली, काही लांब नाही, जवळच आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
अगदी 10-15 मिनिटात पोहोचते मी घरी, जवळच बघितलंय.
हां. अरे वाह, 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 वाह! कुठे असता तुम्ही?
मी रिव्हरवूड पार्क, लोढामध्ये,
अच्छा, अच्छा, अच्छा.
खिडकाळी इथे, खिडकाळीला.
अच्छा, अच्छा, अच्छा. नाव सांगायचं असेल तर सांगा.
हर्षिका सागवेकर.
अडकर वाटलं मला.
हो, आडकर ते कसं आहे ह्याच्यावरती ना, ट्रू कॉलरवरती आडकरच येतं अजून.
अच्छा, अच्छा, अच्छा.
लग्नानंतरचं सागवेकर आहे मॅडम.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. काय अनुभवला ताई?
ॲक्च्युली म्हणजे मी आहे तशी सेवा म्हणजे अशी नाही, पण हां, स्वामींचं पारायण वगैरे माझं जेव्हा वेळ भेटेल तसं चालू असतं.
अरे वाह, वाह!
आता एक 4-5 दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या आठवड्यातली हे आहे. आता मी इथे नवीन टॉवरमध्ये राहायला आलो आहे, रिव्हरवूड पार्कमध्ये 15व्या माळ्यावरती.
अरे वाह! हां, हां. हां, हां, हां. अरे वाह!
त्याच्यामुळे आम्हाला खाली खाली यायला जायला ऑप्शन म्हणजे फक्त लिफ्ट.
लिफ्ट हो.
तर काय झालं गेल्या आठवड्यात मॅडम, म्हणजे माझ्या मुलगा आहे माझा 4 वर्षाचा आणि मी, आम्ही दोघंही डॉक्टरकडे जायला म्हणून खाली उतरत होतो आणि अचानक म्हणजे चांगली चालती बोलती लिफ्ट, आम्ही आतमध्ये शिरलो आणि लिफ्ट बंद झाली.
हं. अच्छा. हां. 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 अरे, अरे, अरे!
आणि तुम्हाला माहिती आहे टॉवरमध्ये त्या लिफ्ट कशा त्या ह्याच्या बंद आणि पूर्ण ते स्टीलचे जाडे दरवाजे असतात ना त्या, म्हणजे ती आपण उघडणं तरी शक्य आहे का मॅडम?
बंद असतात. हो, हो, हो. नाही, शक्यच नाही.
हां, शक्यच नाही. आणि काय झालं म्हणजे आमच्या इकडची सिक्युरिटी थोडी त्या दिवशी वाटतं त्यांनी लक्ष नाही दिलं आणि ना आम्ही जवळजवळ मी आणि मुलगा माझा 10 मिनटं मॅडम अडकलो होतो, 10-12 मिनटं.
अरे, अरे! हां, हां. अरे, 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 अरे!
ते आणि कसं आतमध्ये जे सिग्नलचं बटन आहे असं अलार्मचं, ते दाबून सुद्धा कोणी येईना आणि ह्याच्यामध्ये नेटवर्क नाही, कोणाला करणार कॉल?
हां, हां. अय्या!
तर मी डोकं चालवलं आणि 100 नंबरला कॉल केला.
अरे, अरे!
तर तो हा मोबाईल होता पण नेटवर्क नव्हतं.
अच्छा, मोबाईल होता हातात. अरे, अरे, अरे!
मुलगाही रडायला लागला, 5 मिनिटांनी लाईटसुद्धा गेली, 2-3 मिनिटासाठी लाईट गेलेली, तर तो अजून रडायला लागला.
अरे!
म्हटलं थांब, काय नाही, तू गप्प बस बा.
आई गं!
शांत केलं त्याला.
हं.
म्हटलं त्या 100 नंबरला कॉल केला. कोणी म्हणजे ती लोकं पोलीस तोपर्यंत वाटतं लागला नाही फोन, पण त्यांनी माझं हे डिटेक्ट केलं लोकेशन.
हां, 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 हां.
आणि मी अलार्मचं बटन दाबते, कुठली सिक्युरिटी नाही, काही नाही.
अरे, अरे!
शेवटी एवढी मी हेल्प हेल्प म्हणून ओरडायला लागली.
हां.
शेवटी 10 मिनिटांनी म्हटलं आत्ता काय, तर म्हटलं आज आर किंवा पार, गेलं तर वरती नाही तर बाहेर.
बरोबर.
आणि मॅडम मी लिटरली स्वामींचं नाव घेतलं आणि माझ्या हाताने ना ते दरवाजे ठोकायला लागली.
आई गं! अच्छा, हां.
आणि खरंच म्हणलं स्वामी आता तुम्हीच आहात, आणि पटपट अशा हाताने दरवाजा तो ठोकला. आणि मॅडम तो केवढा जाडा असतो तुम्हाला माहिती आहे, त्या माझ्या एका ठोक्या, एक दोन ठोक्यामध्ये ना थोडासा उघडला.
अरे बापरे! हो, हो, हो.
म्हणजे ॲटलिस्ट ती सुरू झाली आणि जवळच्याच थोडीशी सुरू होऊन थोडीशी वर जाऊन ती कुठे माळ्यावरती जाऊन थांबली.
अरे वाह! हं.
हां, पण दरवाजा उघडला नाही.
अच्छा.
माळ्यावरती म्हणजे ती थोडीशीच खाली गेली होती आमच्या माळ्यापासून, पण ती उघडली, म्हणजे जाऊन ॲटलिस्ट थोडीशी वरती जाऊन थोडीशी उघडली.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि थोडीशी अजून 2-3 वेळा म्हटलं तर तुम्हीच आहेत असं अजून 2 वेळा टाकलं, मारलं, तर ते दरवाजा थोडासा उघडला.
अरे बापरे! हां. हं.
आणि लगोलग म्हणजे अगदी जास्त पण खाली नव्हतो आम्ही फ्लोअरच्या.
हं.
तसंच पार्थला वरती थोडंसं हे करून माझ्या मुलाला पहिलं मी बाहेर काढलं.
हां. आई गं!
तसंच हे करून ढकलून म्हटलं आता बघूया दरवाजा उघडतो का. आणि जोराने नाव घेतच होती, जोराने नाव घेत घेत तो दरवाजा उघडला.
हां. हां.
आणि मी आणि माझी बॅग असं आम्ही तिघंही म्हणजे बाहेर पडलो.
हां. बापरे!
पण त्यावेळेला अगदी म्हणजे 5-7 मिनटं जीव माझा त्या टांगणीला लागलेला, पण स्वामींनी तिथे पण मदत केली.
बरं.
म्हटलं नाव घेतलं आणि एका ठोक्यात तो निघाला मॅडम. तो दरवाजा ओपन होणं.
नाही
आणि
पण ताई असं करू नका याच्यापुढे. जर
अहो नाही चांगली, अहो पण चांगली आता आता एवढंच करू नका, म्हणजे 10-15 मिनटं मी अडकलेली आणि मला काहीच रिस्पॉन्स नव्हता.
नाही बरोबर, जीव तर एकदम गदमरतो तिथे. बरोबर आहे.
हो, आणि मी एकटी असती तर ठीक होतं.
नाही, नाही पण जर मला म्हणजे हे वाटतंय ताई, जर लिफ्ट चालूच झाली असती त्यावेळेला तर?
हो. काय आलं?
लिफ्ट जर चालूच झाली असती त्यावेळेला तर?
अहो पण आता मी जर चालू इन the sense जास्त हलली नाही, वर खाली नाही झाली, फक्त त्या ह्याने थोडासा असं आपटल्यासारखी ती हे झाली आणि दरवाजा थोडासा किणकिणला असं हो हे झाला, सुरू नाही झाली, सुरू नाही झाली.
अच्छा, अच्छा. हां, हां. बापरे! स्वामी, स्वामी होते तुमच्याबरोबर म्हणून.
स्वामीच होते खरंच. म्हणजे 10 मिनिटं होती, 10 ते अरे त्याच्यानंतर मग कॉल आम्ही सगळ्यांनी घेतलं ना धारेवरती पूर्ण.
आणि मग त्या वॉचमन लोकांना तुम्ही काही बोलला नाही? मग?
मग त्याच्यानंतर ती सिक्युरिटी बदलली गेली, पूर्ण हे झालं. आणि परत ज्यांना आता आणि त्या 10 मिनिटामध्ये मॅडम तो कुठेतरी कल्याण डोंबिवलीचा कुठला तरी तो पोलीस ऑफिसर माझ्या ती फक्त लोकेशन डिटेक्ट झालं, त्या डिटेक्ट होऊन तो माझ्या मदतीसाठी ह्याच्यामध्ये आला सिक्युरिटीमध्ये लगेच 10 मिनिटात सोसायटीमध्ये.
हो, हो. हां. सोसायटीमध्ये? अरे वाह!
कारण हां, पण ते आमच्या इकडचे ढिम्म ते सिक्युरिटी हलले नाही, ते सगळे बदलले गेले. मग ती सगळी कंप्लेंट झाली, सगळं झालं, सोपस्कार.
हां.
पण जर ते मी हिंमत दाखवली नसती आणि स्वामींचं त्यांनी काय सुचवलं आणि काय अडकून राहिले असते आणि गुदमरायला होतं.
हो, तुम्ही अडकूनच राहिल्या असत्या. हं.
मी एकटी असती तर ठीक होतं, 4 वर्षाचं मग तो पोरगं मॅडम एवढा तो अगदी म्हणजे केवढा घाबरला.
हो. मग तो किती घाबरला असेल?
आणि नंतरचे 2 दिवस तर आऊ नको जाऊया आपण, चल खाली जाऊया, असंच जाऊया चालत.
आई गं!
तो घाबरतच होता मॅडम 2 दिवस. तर त्याच्यानंतर जरा कुठे आता शांत झाला.
बापरे!
पण तो असं वाटलं होतं ना, म्हटलं आज तर स्वामींनीच स्वामींनीच होते, बाकी कोणीच नव्हतं.
बापरे! खरंच, खरं, खरं स्वामींनीच वाचवलं बाबा.
हो.
आणि बघा ती सिक्युरिटी नाही पण पोलीस आले धावत हां.
हां, म्हणजे बघा काय आता त्यांचं नाव मी नाही विचारलं, कारण म्हणजे मी एवढी ती पॅनिकमध्ये झालेली त्याच्यामध्ये.
काय नाव होतं त्यांचं? आई गं! हां.
आणि नेमकी त्या दिवशी म्हणजे माझे दीर वगैरे राहतात समोरच्याच बिल्डिंगमध्ये, माझे मिस्टर सुद्धा नव्हते, ते कामानिमित्त बाहेरगावी होते.
हं.
मग मी त्यांच्याकडे जाऊन म्हणजे ते एवढं अर्धा एक तास हे चालू होतं ना, मग ते समज देऊन तो सिक्युरिटीला आमचे सिक्युरिटी सेक्रेटरी पण आले, मग त्यांना समज देऊन की तुम्ही लक्ष ठेवा वगैरे करून तो पोलीस अधिकारी ते निघून गेले.
अरे, अरे, अरे! बरोबर. अरे बापरे!
मी तेवढं नाव नाही विचारायचं राहिलं त्यांचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
पण त्याच्यानंतर ते ॲक्शन घेऊन आमची पूर्ण सिक्युरिटी सिस्टीम आता पूर्ण म्हणजे अगदी अलर्ट झाली आहे, बदलली आहे पूर्ण.
आणि कशी तुमची सोसायटी एवढी फेमस आहे ना ताई.
हो, खूप मोठी फेमस आहे, जवळजवळ 50-60 बिल्डिंग आहेत मॅडम.
लोढा म्हटल्यावर हो. हो, तेच ना. आणि एवढी फेमस सोसायटी आहे आणि असे लोकं वागले आणि आता तुम्ही त्या बाळाबरोबर होता म्हणून बरं.
मग तेवढं हे पण बाई.
जर एखादा मुलगाच अडकला असता 7वी 8वीचा किंवा 9वी 10वीचा.
हो. मग तेच झालं का आता त्यांचं काय काय जण तेच म्हणायला लागले की जर आम्ही कोण पेशंट असतो, कारण सोसायटी मोठी आहे, मग कोण वृद्ध कोण अडकले तर काय, मग ते ते कसं ते दाखवून द्यायचं होतं की हे असू शकतं त्रुटी, म्हणून ते माझ्यावर आलं.
हं. बरोबर. काय करणार? बरोबर. बरोबर.
पण ते काय निघालं बाबा त्याच्यातून आम्ही बाहेर.
बरोबर. स्वामींनीच ते काहीतरी जागं केलं आणि हो, हो.
ॲक्चुअली जागं केलं आणि बहुतेक त्याच्या 1 का 2 दिवस अगोदरच माझं पारायण झालं होतं. नाही नाही नाही, त्याच्यानंतर मी म्हणजे गेल्या महिन्यात झालेलं गुरुचरित्र पारायण.
अय्या! हं.
आणि आता मग मी म्हटलं चल एवढी चांगली आपल्याला हे झाली आहे म्हणून मी आता 3 दिवसाचं पारायण ह्याचं पण केलं होतं, स्वामी चरित्र सारामृताचं.
हं. अच्छा.
कारण कसं आहे, ती दरवेळेला नाही भेटत करायला मला, कारण कारण माझे मिस्टर आहेत ते असं नाही म्हणत की तू करू नको, पण हे असं जास्त वाचणं किंवा जास्त हे केलं तर ते म्हणतात तू वाहवत चालली आहेस, तू वाहवत चालली आहेस, म्हणून ते नसताना मी करते.
हां, हां, हां. हो, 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 हो. हां. अच्छा.
जेव्हा ते बाहेरगावी असतात तेव्हाच जमतं.
अरे! <chuckles> अरे वाह!
बाकी दिवसभर माझं स्वामी स्वामी चालूच असतं त्यांच्या मागे, मग ते काही नाही बोलत.
हो ना?
पण हां, ते आता सारखं असं वाचत राहिलं किंवा असं सारखं हे करत राहिलं तर ते कसं की तू तुझं जे मार्ग आहे तो सोडू नकोस.
हं, हं. नाही, नाही. बरोबर. नाही, बरोबर आहे.
उगाचच हे असं.
आणि आपले कर्म हे पण आहेत. आपण या संसार प्रपंचातले आहोत ना, तर ते पण आपल्याला सांभाळायचंय आणि ते करून आपल्याला स्वामींचं परमार्थ पण करायचा आहे.
हा, ते तर आहे. हो.
हे सगळंच करायचंय आपल्याला.
हो, ते पण आहे. हो, असं किती वाटतं दररोज की बाबा हा नाही बसावं 5 मिनिटं तरी आपण एक माळ तरी करावी, पण नेहमी नाही होत.
हो. हां. नाही होत. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण काम आपले हे ते त्याच्यामुळे खूपच हे होतंय.
बरोबर, बरोबर. मी शेअर करते हां ताई.
हो, नक्की.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. Thank you.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.